Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नंदुरबारमध्ये ट्रक 200 फूट खोल दरीत कोसळून झाडावर अडकला, दोघे गंभीर जखमी. नंदुरबारमध्ये चरणमाळ घाटात एक मालवाहू ट्रक 200 फूट दरीत कोसळला आहे. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत. धुळे आणि नंदुरबार सीमेवरील चरणमाळ घाटात तीव्र उतारावरून येताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा मालवाहू ट्रक तब्बल 200 फूट खोल दरीत कोसळला. या अपघातात चालक आणि सहचालक दोन्ही ट्रक खाली अडकून पडल्याने गंभीर जखमी झाले आहेत. चालकाचा पाय ट्रक खाली अडकला होता. नवापूर पोलीस आणि बोरझर गावातील पोलीस पाटील भीमा गावित आणि स्थानिक युवकांच्या मदतीने गॅस कटरच्या सहाय्याने कट करून जखमी चालकांना ट्रक खाली अडकलेल्या अवस्थेतून बाहेर काढण्यात आले आहे. दोन्ही जखमींना नवापूर उपजिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर नवापूर पोलिसांद्वारे पुढील कारवाई सुरू आहे. हा ट्रक पिंपळगाव येथून राजकोटकडे बॉक्स बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लाकडी फळ्या घेऊन जात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातानंतर ट्रक 200 फूट खोल दरीत पडून एका झाडावर अडकल्याने मोठा अनर्थ टळला. नवापूर पिंपळनेर रस्त्यावरील चरणमाळ घाट रस्ता तीव्र उताराचा आणि अवजड वाहनांसाठी धोकादायक असल्याने वाहन चालकांनी सावधानता बाळगणे गरजेचे आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.